दिघारो घेताची पालकी दिगंबरा दिगंबरा शिपाद दिगंबरा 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 शिपाद लतािरा साध मखमणी सुमधली खुले मोडली रत्नाजी राजा साज मज्ञनी त्यानर सुमंदी फुने मोडोली झुणूक वाळी चंदना सयाखी झुणूक धवाळी चंदना सयाखीर दीपादव घेवन दत्ताशी पालखी लता शिवायतीगम्बरा चिगम्बरा श्रीपादवल्लभ चिगम्बरा पालखी आम्ही भाग्यवाना आनंदानी गाण गुल ते म्हणू जा दत्तची पालकी गुल ते म्हणू जतांची पालकी निवालो घेऊन दत्तची पालखी